माढ्याचे आमदार अभिजीत पाटील यांनी आमसभेत तहसीलदारांसह सर्वच विभागातील अधिकाऱ्यांची खरडपट्टी करत खडे बोल सुनावलेत. सलग अकरा तास आमदार अभिजीत पाटलांनी एकाच मंचावरील खुर्चीवर बसून आमसभेतून नागरिकांच्या प्रश्नांवर अधिकाऱ्यांना जाब विचारत धारेवर धरलं. मागील पंधरा वर्षापासून पंचायत समितीची आमसभाच झाली नसल्यानं समस्यांचे गाऱ्हाणेच अभिजीत पाटील यांना नागरिकांकडून ऐकायला मिळाले. आमदार अभिजीत पाटील यांनी तहसीलदारांसह सर्वच विभागातील अधिकाऱ्यांना जनतेची कामं करा, अन्यथा कारवाईला सामोरे जाण्याचा इशारा दिलाय. मतदारसंघातील नागरिकांनी समस्यांचा पाढा वाचून अधिकाऱ्यांविषयी संताप व्यक्त केला.
नाही.
पूर्ण झाले.
बरं, साधा प्रश्न आहे. पस्तीस शंभर टक्के नळाला पाणी येतंय का?
त्यातलं काय कनेक्शनचे प्रॉब्लेम आहे.
प्रश्न साधा.
वीस ते बावीस ह्याला पाणी येत आहे गावात, पस्तीस पैकी बावीस गावाला साधारणतः पाणी येतंय, वीस ते बावीस गावाला.
सगळ्या नळाला पाणी येतंय का?
काहीला आता कनेक्शन घ्यायचं
नाही नाही, पस्तीस गावं शंभर टक्के पूर्ण झाली असं तुम्ही सांगितलं.
झाले. हो,
मग त्या पस्तीस गावाला नळाला पाणी येतं का?
काही कनेक्शन साहेब
शंभर टक्के होय नाही, दोन मिनिटात उत्तर द्या ना.
नाही येत साहेब, नाही येत. फक्त बावीसला येत आहे
मग पस्तीस पूर्ण का सांगितले?
फिजिकली
प्रश्न अहो, नळाला पाणी किती गावाला येते तेवढ्यालाच होय म्हणा ना.
बावीस गावाला येते
मग पस्तीस कशात सांगताय? बावीस गावाची नाव सांगा आता. दोन मिनिट दोन मिनिट सांगतो सांगतो.
वेण पूर्ण आहे, ओगेवाडी पूर्ण आहे, पिठगाव, ढवळस, जाधववाडी मो, त्याच्यानंतर लोंढेवाडी, नगोर्ली, पालवण, परितेवाडी, रणदेवाडी, सापटणे ते शेडशिंगे, शिंगेवाडी, सुरली, त्याच्यानंतर अकुलगाव डीपीचे काम करून झालं.
एक एक मिनिट. ला इलेक्ट्रिक करंट नाही, मान्य आहे का?
हो बरोबर मान्य आहे.
मान्य आहे का? ऐका ऐका ऐका, मान्य आहे का?
त्याच्या त्याच्या हो मान्य आहे साहेब.
बरोबर, मान्य आहे. तर ती शंभर टक्के पूर्ण कशी?
त्याला त्याला हो
ऐका, पर्टिक्युलर उत्तर द्या ना. जर त्या मूळ जिथून स्रोत आहे त्याला जर इलेक्ट्रिक कनेक्शनच नाही तर शंभर टक्के पूर्ण कशी?
त्याला साहेब आपल्या अंदाजपत्रकात
तो मुद्दा सांगू नका. मुद्दा काय आहे? तुम्ही शंभर टक्के पूर्ण सांगितलं. जर लाईट कनेक्शन नसेल तर ती योजना चालणार नाही. मग शंभर टक्के कशी तुम्ही सांगितली
साहेब आम्ही ग्रामपंचायतीला पत्र लिहितोय की आम्हा आमच्या एक अंदाज
ती सांगू नका हो. प्रश्न काय आहे? शंभर टक्के पूर्ण आहे का नाही?
विद्युत कनेक्शन फक्त बाकी आहे.
मग मग शंभर टक्के पूर्ण कशी? तुम्ही डोळ्यात धूळ फेकता आमच्या. तुम्ही शंभर टक्के पूर्ण आहे ह्याचा अर्थ काय? मी शब्दात विचारलं नळाला पाणी येतंय, पस्तीस वर बावीस वर आला, आता ही एक कमी झालं.
बावीस आहे साहेब टोटल ज्याला पाणी
अहो बावीस मध्येच ही आहे ना, नाही ना,
अहो नाही.
साहेब
मग कसं शंभर टक्के सांगता तुम्ही?
साहेब ऐकून घ्या ती चाल.
एक एक मिनिट भाऊ, भाऊ एक मिनिट, कसं सांगताय शंभर टक्के?
अहो साहेब, तुम्ही सिव्हिल वर्क कंप्लीट झाले म्हणून सांगा आणि एम एस सी राहिले म्हणून सांगा ना.
बावीस साहेब टोटल
तुम्ही काम शंभर टक्के झालं म्हणून सांगताय, काम तुमचं सिव्हिल वर्क पूर्ण झाले, परंतु एम एस सी बीच्या कनेक्शनमुळे राहिले बोला ना तुम्ही.
सिव्हिल काम सिव्हिल काम साहेब शंभर टक्के पूर्ण झालंय.
आपला सिव्हिल प्रश्न नाही, प्रश्न नळाला पाणी येतंय का? नळाला पाणी आलं तर कंप्लीट, नाही तर कंप्लीट नाही. त्याच्यात तुम्ही आता ह्यांचंच उदाहरण एक काय समोर,
उदाहरण
माईक माईक जवळ करा.
विहीर आणि रायझिंग होती.
अहो प्रश्न कळाला का? त्या डिस्ट्रीब्युशन लाईन ही नॉन I S I वापरली एक, आणि प्रत्येक नळ जोडताना त्या कॉन्ट्रॅक्टरनं पाचशे रुपये घेतले.
हा
Yes no?
ते माहित नाही.
त्या कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई योग्य ती कारवाई करावी आपण.
Yes no? ऐका ऐका, तुम्ही तुमच्या अंडर आहे जी कोण आहे तुमचा त्या तिथं?
करून दिलं तर त्यांना एकावन्न हजार बक्षीस देतो.
एक मिनिट एक मिनिट. हा,
पैसे आमच्या यंत्रणेने कोणाकडून घेतलेले नाही.
अहो प्रश्न पर्टिक्युलर विचारलाय त्यांनी, पाचशे रुपये कनेक्शनला घेतलेत का नाही?
नाही घेतले आम्ही, घेतलेलं नाही.
तुम्हाला पुरावा आणतो सगळ्या, जेवढे घेतले तेवढे लोक इथे घेऊन येतो तुमचे.
आमच्या आमच्याकडं आमच्या आमच्या यंत्रणेने पैसे घेतला असेल पुरावा आम्हाला सादर करा.
अहो तुम्ही अहो एक एक मिनिट, त्यांनी प्रश्न पर्टिक्युलर काय विचारला?
तुम ज्या कॉन्ट्रॅक्टरने घेतले.
कॉन्ट्रॅक्टरनं पाचशे रुपयानं पैसे घेतलेत,
कॉन्ट्रॅक्टनं घेतले आम्हाला विषयच माहीत नाही.
मग तुम्ही काय करताय तिथं?
आम्ही नाही पैसे आम्ही
अहो तुमची जबाबदारी आहे ना सरकार म्हणून, तिथं पैसे घेतले जाते ते आमसभेत सांगतेत आणि तुम्ही जर माहित नाही उत्तर देताय.
पैसे आमच्या यंत्रणेने कुणीही घेतले
अहो तुमच्या यंत्रणेचा विषय कुठे चाललाय? कॉन्ट्रॅक्टरनं पैसे घेतलेत, तुम्ही त्या गावात पैसे घेतले जाते तर तिथं पैसे ही माणसं इथं सांगतायत ऑन कॅमेरा
पैसे घेतलेले नाही.
घेतलेले.
नाही
बर, आता जर पुरावा दिला तर एक एक मिनिट, हो एक मिनिट, त्यांनी जर तुम्ही असे पाचशे रुपये कोणत्या कॉन्ट्रॅक्टरनं घेतले असा जर तुमच्या विरोधात पुरावा सापडला तर काय?
पुरावा दिला तर आमच्या यंत्रणेने पैसे विषयच येत नाही आमच्याकडे. कॉन्ट्रॅक्टरनं पैसे घेतले असेल कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई करावी आम्ही करतो.
कॉन्ट्रॅक्टर नाही, तुमच्या अंडर आहे.
आम्ही
ऐका, एक मुद्दा काय आहे, कॉन्ट्रॅक्टरनं पैसे घेतलेवर त्यानं घेऊ नये म्हणून तुम्ही सुपरविजन यंत्रणा आहात, तुमची जबाबदारी आहे की तिथं लोकांकडनं पैसे घेतले नाहीत पाहिजे.
पैसे घेतले नाही याची काळजी घेऊ आम्ही.
ऐका ऐका, काळजी नाही, पर्टिक्युलर उत्तर द्या, तर तुमच्या सस्पेन्शनचा प्रस्ताव देणार.
आमच्याकडचा अंदाज
ऐका ऐका, पर्टिक्युलर मुद्दा आहे. पैसे घेतलेत माहित नाही म्हणला तरी चांगला आहे, तुम्ही घेतलेले नाहीत असं सांगताय. त्यांनी जर पुरावे दिले तर तुमच्या सस्पेन्शनचा प्रस्ताव शेख साहेब पाहिजे आम्हाला तुमच्या डिपार्टमेंटकडनं, मान्य आहे का?
पैसे कोणी हो, आम्ही पैसे
तुम्ही पुरावे देणार का?
आम्ही पुरावा देतो साहेब. जेवढी लोक आहेत तेवढी सगळे इथे घेऊन येतो.
पैसे आमच्या यंत्रणेने घेतलेले नाही.
तुमच्या यंत्रणेनं.
तुमच्या यंत्रणेने.